नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. की राज्यामध्ये पावसाचं सत्र चालूच आहे, तर हे पाऊस कधीपर्यंत राहणार आहे? तर सांगायचं झालं तर आज एकवीस, बावीस, तेवीसच्या दरम्यान तुम्हाला सांगू इच्छितो की मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस म्हणता हे सत्र दोन तीन दिवस आणखीन चालूच राहणार आहे. दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे, पण मराठवाड्यामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या ठिकाणी पाऊसमध्ये या चार दिवस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर राज्यात देखील काय होणार आहे, म्हणजे दिवसा ऊन पडन, म्हणजे राज्यात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश काय होईल, दिवसा दुपारपर्यंत ऊन पडन आणि लगेच काही ठिकाणी दुपारनंतर, काही ठिकाणी रात्रीच्याला, काही ठिकाणी मध्यरात्री स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज काय करायचा सर्व विभागातल्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. मग त्याच्यानंतर काय होणार आहे, पण पंचवीस आणि सव्वीस तारखे, पंचवीस आणि सव्वीस सप्टेंबरला राज्यातला थोडा पावसाचा जोर थोडा कमी होणार आहे, पण त्याच्यानंतर राज्यात परत एकदा मोठा पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज सर्वप्रथम शेतक-, शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. मग तो मोठा पाऊस कधी येणार आहे, तो तो काय होणार आहे, सत्तावीस तारखेपासून ते तीस तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार, काही अतिवृष्टी देखील होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग तुम्हाला एक सांगू इच्छितो की तो पाऊस कुठं होणार आहे, तर सगळ्या सुरुवात काय होणार आहे, सुरुवात होणार आहे वर म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भातून काय होणार आहे, सव्वीस तारखेला सुरुवात होणार आहे. सव्वीस सत्तावीसला तो पाऊस काय होणार आहे, परत मराठवाड्याकडे येणार आहे. त्याच्यानंतर तो पाऊस तसा पुढं पुढं सरकत सत्तावीस अठ्ठावीसला काय होणार आहे, मा-, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि लगेच पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे. त्याच्यानंतर सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्र व्यापून टाकत आणि ठिकठिकाणी काही काही ठिकाणी मुसळधार, कुठं अतिमुसळधार, मुंबई देखील अतिमुसळधार मुसळधार होईल, पुणे, सातारा, सांगली तिकडे देखील अतिमुसळधार पाऊस पडेल. त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस पडेल. त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यात देखील आहे, बीड जिल्ह्यात देखील आहे, परभणी जिल्ह्यात देखील आहे. त्याच्यानंतर जालना, नांदेड, संभाजीनगर म्हणजे सांगायचं झालं तर स-, जिल्ह्यामध्ये दोन चार ठिकाणी म्हणजे, खूप ठिकाणी जोराचा पाऊस, कुठं अतिमुसळधार, कुठं रिमझिम असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर सत्तावीस ते तीस तारखेपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे. एक तारखेला परत राज्यात काय होईल, अशी चांगलं धुई येईल, म्हणजे ऊन पडेल आणि परत धुई येणार आहे. काही जण धुई म्हणतात, काही जण धुके म्हणतात, धुरळे येईल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणून हे अंदाज सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर स-, म्हणजे सव्वीस तारखेपासून, सव्वीस तारखेच्या रात्रीपासून म्हणजे सुरुवात इकडून म्हणजे पूर्व इकडून होणार आहे आणि त्याच्यानंतर सत्तावीसला तो पाऊस मराठवाड्याकडे येणार आहे आणि अठ्ठावीसला मग आणखीन बऱ्याच भागाकडे जाणार आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं, जशी शेतीची वेळ भेटेल तशी कामे करायची आणि सोयाबीन काढायला आला असेल तर तुम्हाला तीस तारखेच्या नंतर मग स-, पाऊस उघडणार आहे. तीस तारखेच्या नंतर दोन चार दिवस पुन्हा परत काय होणार आहे, वाता म्हणजे हवामान कोरडं राहील तीस तारखेपासून, म्हणून ही एक अंदाज लक्षात घ्यायचा.
आज बऱ्याच शेतकऱ्याचे मला फोन आले, आज माझ्या महाराष्ट्रामध्ये धुई आली, मग ही धुई आल्यावर पाऊस जातो का? तुम्हाला एक सांगू इच्छितो, ही जी धुई आहे ही म्हणजे जी पानधुई असली, समजा पत्रावून जर पाणी गळालं, पत्रावून पाणी टिपकलं की त्या दिवशी पाऊस येत नसतो. पण ही जी धुई आहे ही म्हणजे कोरडी आहे, पत्रावून पाणी टिपकत नाही, म्हणून ही पाऊस येणारी धुई आहे. तर पाऊस जात असताना म्हणजे पाऊस कसा निघून जाणार यापुढे तुम्हाला एक सांगतो, कोणाला विचारत जाऊ नका काय होणार आहे तुम्हाला सांगतो. एक ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर दरम्यान, एक ऑक्टोबर ते दहा दरम्यान एक धुई येईल बघा. त्या धुईमध्ये काय होईल, इतकी जोराची धुई रस असेल, त्या धुईमध्ये काय होतं, जे झाडं आहेत, झाडाव पिकाव कस कुठं पण असे जाळे जाळे दिसतात बघा. मग ती जाळे धुई आली की तुम्ही म्हणायचं कंप्लीट बारा दिवसांना आता पाऊस निघून जाण्याच्या तयारीत आहे, म्हणून हे अंदाज तुम्हाला धुई देणार आहे. म्हणून तुम्ही काय करा, एक ऑक्टोबर पासून ते बारा ऑक्टोबरच्या दरम्यान एकदा राज्यात धुई येईल. ती मोठी धुई आल्याच्या नंतर जाळे समजा पिकावर तुमच्या पडले, झाडावर पडले, कुठं जाळे दिसू लागले, असे जाळे जाळे दिसू लागतात, जाळे धुई त्याला म्हणतात. जाळे धुई आली की लगेच पाऊस निघून जायचं, कंप्लीट बारा दिवसांना तिथून पाऊस निघून जायला तयारी करतो. म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. आणि हे आज जे धुई आली ती कोरडी धुई आहे, म्हणजे पानधुई नाही. पाणी जर पाणी जर असतं ह्या धुईमध्ये तर काय होतं, ही धुई आल्याच्या नंतर गाड्यावर पाणी राहतं, पत्रावर पाणी टिपकतं, पत्रावर पाणी टिपकू लागलं, गाड्यावर पाणी साचलं तर काय होतं, त्या दिवशी पाऊस येत नाही. पण ही कोरडी धुई आहे म्हणल्यावर, कोरडी धुई म्हणलं की पाऊस येतो. म्हणून हे एक सगळ्यांना निसर्गाचं एक कारण लक्षात यायचं. राज्यात आता ना एक ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबरच्या दरम्यान एक जाळी धुई येईल आणि जाळी धुई आले की कंप्लीट तिथून बारा दिवसाला पाऊस निघून जातो. म्हणून हे एक सगळ्यांनी लक्षात घ्यायचं.